सध्या कोल्हापुरातील हातकणंगले तालुक्यातील हॉस्टेलमधल्या विद्यार्थीच विद्यार्थ्यांना मारहाण करतानाचे व्हिडिओज व्हायरल होत आहेत आणि यावरूनच महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडनं तीव्र संताप नोंदवण्यात येतोय. व्हायरल होणाऱ्या व्हिडिओमध्ये मारहाण करणाऱ्यांवरती रॅगिंगचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. तसंच कोल्हापुरातील अनधिकृत आणि अधिकृत अशा सगळ्याच शिक्षण संस्थांमधील रॅगिंग संदर्भात एक समिती नेमली जावी अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडनं करण्यात आली आहे. गेल्या 2 महिन्यांपासून ह्या मागणीचा पाठपुरावा करत असल्याचं मनसे विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिजित राऊत यांनी म्हटलंय. कोल्हापूरमध्ये अशा अनेक अनधिकृत शिक्षण संस्था आहेत आणि त्यांची यादीसुद्धा शिक्षण विभागाला देण्यात आली आहे. या संस्था तात्काळ बंद कराव्यात अशा मागणीचं निवेदन सुद्धा वेळोवेळी दिल्याचं, तसंच पुढच्या काही दिवसांमध्ये याबद्दल कठोर कारवाई न केल्यास मनसे अधिकाऱ्यांना मनसे स्टाईलनं धडा शिकवेल असा इशारा देण्यात आलाय.
कोल्हापूर जिल्ह्यातील शिक्षण क्षेत्रात पूर्ण अनागोंदी कारभार आहे. कोल्हापूर शहरा जिल्ह्यामध्ये अनधिकृत शाळा कुठल्या आणि अधिकृत शाळा याची कुठलीही नोंद नाही. निवासी शाळा कोणी उठतं, काय उठतं, निवासी शाळा चालू करतं, कुणाचाही याला मागणूस नाही. कोण काय करतं कारभार, या कुठल्याही कारभारावरती शासनाचा कुठलाही हे नाही, म्हणजे पायपोच नाही. कोणी उठतं, काही करतं. आज जर तुम्ही घटना बघितली तर जे शामराव पाटील वसतिगृहात आहे, त्या विद्यार्थ्यांना मारहाण झाली. त्या वसतिगृहात जी मारहाण झाली, तिथले रेक्टर काय करत होते? एवढी मोठ्या प्रमाणात व्हिडिओ व्हायरल होतो, त्या विद्यार्थ्यांना अमानुषपणे जी मारहाण होते, त्याच्याबद्दल काय प्रशासन काय करणार आहे? आज त्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांनी मारहाण केली, जे विद्यार्थी त्या व्हिडिओमध्ये दिसतात मारहाण करताना, त्यांच्यावर रॅगिंगचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांच्यावर शिस्तभंगाची कारवाई झाली पाहिजे. या कोल्हापूर जिल्ह्यातले जेवढे वसतिगृह आहेत यांची एक चौकशी समिती नेमून यांच्यावर एक सर्व वसतिगृहांची चौकशी केली पाहिजे. जे अनधिकृत वसतिगृह आहेत ती बंद केली पाहिजे. कोल्हापूर शहरात, कोल्हापूर जिल्ह्यात आता बाहेरून शिक्षण घेणाऱ्यांची विद्यार्थी संख्या खूप वाढत आहे. जर आत्ताच असं कारभार होत असेल, विद्यापीठ आपल्या या असं बघितलं तर हे शिक्षण क्षेत्र आहे का बिहार आहे? कोल्हापूरच्या या शिक्षण क्षेत्रात बिहार होऊ नये यासाठी शिक्षण क्षेत्रातील जे अधिकारी आहेत त्या सर्वांनी कठोर पावले उचलावी. आज देखील आम्ही कोल्हापूर शहरात सेल्फ फायनान्स असेल, फायनान्स असेल, या विरोधात आवाज उठवत आहे. गेले 2 महिने या विरोधात आमचं आंदोलन सुरू आहे. निवासी शाळांची तपासणी करावी यासाठी आम्ही सातत्याने बोलतोय, परंतु याच्यावर कुठल्याही शासकीय स्तरावर कुठलीही कारवाई होत नाही. जर असाच कारभार राहिला तर या येत्या दिवसात महाराष्ट्र नवनिर्माण सेना या अधिकाऱ्यांना धडा शिकवेल. शाळा राहिल्या बाजूला, या अधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.